Salman खानच्या घराबाहेर गोळीबार प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. हा गोळीबार प्रामुख्यानं सलमानला घाबरवण्यासाठी केल्याचं तपासातून समोर आलंय. कमीत कमी दोन मॅगझिन म्हणजेच सोळा ते वीस गोळ्या घराच्या दिशेनं झाडण्याचे आदेश गँगस्टर अनमोल बिश्नोईनं दोघा आरोपींना दिल्याचं समजतंय. अपडेट जाणून घेऊयात, सूरज सावंत आपल्यासोबत आहे. सूरज, सलमानला घाबरवण्याचा मुख्य हेतू हा गोळीबाराचा होत असल्याचं आता समोर येत आहे. आणखी कुठल्या गोष्टी तपासातून पुढे येत आहेत?
नक्कीच सलमान खानच्या घरावर जी फायरिंग झाली होती त्यासाठी त्याला सर्वप्रथम खरं तर ही धमकी देण्यासंदर्भात किंवा त्याला घाबरवण्यासंदर्भातच ही फायरिंग करण्यात आल्याचं प्राथमिक तपासात आता समोर आलेलं आहे. यासाठी आरोपींना चांगल्या प्रतीचं पिस्तूल हे देखील देण्यात आलं होतं. हे एकूणच त्यांना एक लाख रुपये हे पाठवण्यात आले होते आणि त्यातले पन्नास हजार रुपये हे ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून पाठवण्यात आले होते. या संपूर्ण कटाची जबाबदारी ही लॉरेन्स बिश्नोई गँगच्या म्हणजे लॉरेन्स बिश्नोईच्या भावाने म्हणजे अनमोल बिश्नोई याने घेतल्याचं समोर आल्यानंतर आता या संपूर्ण प्रकरणात बिश्नोई गँगचा सहभाग असल्याचं देखील पुढे आलेलं आहे आणि अनमोल बिश्नोई हा या संपूर्ण प्रकरणातला फरार आरोपी देखील आहे. त्यामुळे एकूणच लॉरेन्स बिश्नोईशी याचा संबंध आहे का, जेलमधनं काही सूचना दिल्या गेल्या आहेत का, या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यासाठी आता लॉरेन्स बिश्नोईची कस्टडी ही देखील आता MUMBAI.
त्यामुळे स्वाभाविकच आता या सगळ्या प्रकरणात काय पुढे होतं महत्त्वाचं असणार आहे. सूरज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.